नाही, ब- अच्युत पालव हे आपल्या NAVI MUMBAIचेच आहेत आणि ज्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे. आणि अशोक सराफ साहेब हे, हे नाटककार, त्याच्यानंतर अ, चित्रपटसृष्टीतील अ, कलाकार, त्यांना सुद्धा पद्मश्री पुरस्कार मिळाला. तर त्या माध्यमातून आम्हाला अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या NAVI MUMBAI शाखेच्या वतीने त्यांचा सन्मान ठेवायचाच होता. फक्त आम्हाला साहेबांची वेळ भेटत नव्हती, शिंदे साहेबांची. आणि शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की आपण एक चांगल्या दिवशी कुठल्यातरी एका दिवशी आपण त्यांचा सत्कार घेऊया आणि त्या पद्धतीने आज साहेबांनी वेळ दिला आणि त्या माध्यमातून आज त्यांचा दोघांचा सन्मान माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला.
सर, साडेसात वर्ष उलटून गेली तरीही आजही ऐरोलीतला हा नाट्यगृह जो आहे तो पूर्ण नाहीये आणि लवकरात लवकर उद्घाटन व्हावं याची देखील आपण प्रतीक्षा करतो.
आणि म्हणून आज अ, उपमुख्यमंत्री साहेबांना सांगितलं की त्यांनीच त्याची आठवण करून दिली की त्यांनीच त्याचं उद्घाटन केलेलं होतं, तर त्याचं भूमिपूजन केलेलं होतं, म्हणून साहेबांना आठवण करून दिली.